सुंदर असं हार्ट शेपवालं पेंडंट आहे. सुंदर असं डबल हार्टवाला पेंडंट आलेला आहे. 2 लाईनचं याला लाईन लावलेलं आहे. पेंडंट बघा, पूर्ण एडी स्टोनचं काम केलेलं हार्ट शेपवाला याला पेंडंट येतं. एडी स्टोनचं वर्क आहे, अगदी रिअल गोल्ड लुक येईल अशी याला चेन लावलेली आहे. मायक्रो गोल्ड पॉलिशचा लेबलसुद्धा याला येईल. मायक्रो गोल्ड पॉलिशच्या लेबलसह हे मंगळसूत्र येणार आहे. प्राईस जाते 440 रुपये free shipping, 440 rupees free shipping all over India. तुम्ही गळ्यात जे वेअर केलं आहे त्या मोठ्या वाट्या मनी दाखवा. येस, मी जे वेअर केलेलं आहे मंगळसूत्र याच्यामध्ये वाटीवालासुद्धा मंगळसूत्र अवेलेबल आहे. सो कुणाला हवं असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करून सांगू शकता. सेम मंगळसूत्रात वाटीसुद्धा अवेलेबल आहे. प्राईस जाते 449 रुपये free shipping, 449 free shipping all over India. Micro gold पॉलिशचा आहे, डेली वेअर आहे. स्क्रीनशॉट.